जरा जास्त तरी बोरं घ्यायची की का? हा
तुम्हीच घेतले दोन चार बोर.
बरं तर का तुला लय बोरं आवडतात मला माहिती ना.
हा ना, माहिती आहे ना.
कारण बोर आवडतात नाही तर दुसरा तर काही विषय नाही ना. हा दुसरं
हा असं काहीतरी डोक्यात येतं बघा तुमच्या फालतू.
हम्म, तर तेच म्हणलं ना, तुला काहीतरी आपला असणार आहे डोक्यात, मला माहिती ना.
मी काय म्हणते ऐका ना, <laughs> आपण लय दिवस झालं ना पिक्चरला नाही गेलो, आपण जाऊ ना.
हा बोल ना. हा
आ प्लीज.
तरी म्हणलं मला माहिती होतं.
<laughs>
बरं ऐका म्हणलीस का तू? मला माहितीच होतं काहीतरी खुसपाट निघत. बरं कुठ काय झालं आता?
नेणार नाही?
मी नाही म्हणलंय का? नाही म्हणलंय का तुला?
हा लय भारी आहे नवरा माझा.
हा
मुश्किल आहे आजकालच्या दुनियेत असा नवरा भेटणं बरं का.
हा
लय भारी पिल्लू भेटले मला, लय जाग दिसत.
असं ना. कधी जायचं?
हा आत्ता जाऊ ना आपण.
बघ बोट सुद्धा मोडत नाही तुझा, थोडा सुद्धा जीव नाही, एक बी मोडत नाही.
नाही कसं आहे माहितीये का?
नकोच.
हा मोडलं ना, एक मोडलं.
एक दहा पैकी एक
ते आता येताना वाटाणे असे बोट मुडीत आले, ते म्हणलं ते होतंय का नाही, सक्सेस होतंय नाही.
शिव्या देत आल तेच ना अशा आहे का?
तसं नाही, ते तसं काही नाही.
हा मला माहिती ना.
हा मग विश्वास आहे तुमच्यावर.
तुला माहिती नाही मी कोणाला बोलतोय का काय करतोय. तुला माहिती नाही मी फक्त तुझ्यावर प्रेम करतोय आहे का?
हा हा म्हणूनच मग माझं पण लई प्रेम आहे तुमच्यावर.
हा
मग आपण चला ना पिक्चरला मग म्हणलं प्लीज आज चला ना आपण, आज जाऊ.
तेच आपण जाऊ ना उद्या, जाऊ उद्या. मग आज संध्याकाळचा बघायला जायचं शो नाईटचा.
हा संध्याकाळी आपण, हा अकरा ते दोन पर्यंत.
हा हा बघू.
अयो अयो, कोण होती
मला काय माहिती भाऊ आपण
कोण होती अयो, कोण होती कोण होती खरं सांगा.
अबो कोण मला काय माहिती पण कोण आहे ती.
तिने तुम्हाला असं आणि पुन्हा असं करून कशी गेली? कोण होती? तुमचं त्यासोबत लफडं.
अरे पण नाही माझं काही पूजा.
अयो अजून बघ, थांब थांब, माघारी ये माघारी. कोण होती?
खरं तुझी शपथ राव मला माहित नाही.
माझी शपथ आता तुम्ही घेऊच नका.
डोक्याची शपथ हा बा खोट बोलत.
अहो तुम्ही मला बोलू नका, मी मा मा डोकं खाऊ नका बरं का तुम्ही.
अबो
मा माहित होत आताच म्हणलेलं मी.
ऐक ना ए पूजा ऐक ना, तू रडायला लागलीस का?
आता अयो माई छाती दुख, माई छाती दुखायला लागली मा.
काय झालंय काय झालंय काय झालंय? मरशील.
हा मी मी मरावी म्हणूनच हे झाले, म्हणूनच तिने असं करून गेली हाय ना.
नाही नाही रे बाबा तुझी शपथ. अबो नाही ना तुझी शपथ हा बा हसत नाही रे.
कसं केलं तिनं? काय हसता, मला माहितच होत, मला माहित होत तुमचा अफेअर चालू आहे म्हणून.
अबा ऐक ऐक ऐक, हिच्या मायला इथं कोण रे हे?
हो माझ्या छातीत, माझ्या आईला फोन करते, थांबा.
कशाला सासूबाईला बाबा त्या आधीच आगी आग कमी होईल.
आईला फोन कर,
हा काय काय पण बोल नको.
मला डिवोर्स द्या, माझं मी जाईल. मला डिवोर्स पाहिजे, विषय संप.
अरे पण माझ्या ओळखीची नाही ना ती.
नाही ते ओळखीचे नाही, उग कसे असे करून जाईन बरं.
हा अबो पण हाणू नको ना मग तू.
हा ओळखीचे नाही. मी मी हाणते.
हा
मी जर समजा त्या जाग्यावर जर कुठल्या पोराने मला तसं केलं असतं तर तुम्ही गप्प बसले असते का?
अबो
मला माहित होत. बघू मा मोबाईल, माझ्या आईला फोन करून मला मला डिवोर्स पाहिजे, मला राहायचंच नाही आता.
कशाला नाही लावायचं, सासूला फोन लावायचा नाही. पण मला तुला सोडायचंच नाही.
माझा विश्वासघात केलाय तुम्ही.
कशाचा?
नाही आता त्या बाई,
मग रस्त्यावरच कुणी बी येणार काही म्हणून जाईल, विश्वासघात केला काहीतरी आपलं.
हा मग तेच म्हणलं आता एखाद्या पोराला मी पण सांगते ना, येऊन मा असं करून जा पोराला एखाद्या रस्त्यावरच्या.
हा काय कुणाला मी चपला तोंड फोडीन मग.
हा मग मी बी आता चप्पल नस तोंड फोडीत असते.
हा हा फोड.
हा
पण मी सांगायला लागलो तिचा माझा संबंध नाही.
काय संबंध नाही.
जर पुन्हा बाबा खरं खोटं निघलं तर पुन्हा काय करायचं?
हा ते या बाईला बोलवून घ्यायचं, मला काही माहित नाही त्या बाईला.
हा बोलीन तिला बाईला.
हा बोलवून मी गुढीत सांगते तुम्हाला, संबंध नाही.
पण त्या बाईचा माझा संबंध नाही, मी सांगायला लागलोय तुला.
ती बाई असं कसं करून गेली तुम्हाला?
अरे बाबा असं कसं केलं मला नाही माहिती का, तुझी शपथ.
हातच कसा लावला तिनं? तिनं हातच कसा, ऐ!
अयो माझ्या एकुलता एक सासूची शपथ.
माझी शपथ घेऊ नका. तिनं हातच कसा लावला? अय्यो, माझ्या आईला बी मारायला लागला बाबा आता.
इवळ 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 ए काय राहिलं का बस, इवळाच लागली मागा बस ना, सांगतोय माणूस काय ते.
म्हणजे तुम्ही सापडले मला. हा, मला माहित होत, मला समजा माहित होत, मला फक्त बघायचं होतं.
काय
मला वाटलं खरंच प्रेम आहे, पण वरून वरून माझ्यावर प्रेम केलं आणि आतून आतून तिच्यावर प्रेम केलं.
गपकी गपकी, थोडासा तोंडाला बट लाव ना, बट लाव ना. ती बाई माझ्या ओळखीची, कधी तू बघितलंस का तिला काय?
ऊ, छातीतली चमकाय लागली माझ्या आता.
आ
मी मरते आता, मी मरून जाईन ना आता काय मग.
कुठं? सासऱ्याला लावू का फोन?
आ
सासऱ्याला सासऱ्या हा
हा मम्मीला लावते ना, माझ्या मम्मीला.
सासऱ्याला फोन लावाय पाहिजे खरा. थांब. हा मरायचंय म्हणतो पोरीला, काय करायचं सांगा.
कशाला? नाही कशाला, नाही नाही मारायचं मला.
आ का नाही का मर ना, नाही सांगितलं असतं सासऱ्याला मग.
हम्म. नग ना. हा मला मारून त्या संग जायचं असेल ना, मला माहितीये ना मग.
हा माहिती तुला.
हा हा माहिती.
अरे तुझी शपथ रे पूजा, नाही रे काय खरं सांगतोय राव, नाही माझं काय तिच्यासोबत.
उठा बशा काढा आधी, उठा बशा.
हा बरं सॉरी चुकलं,
असं खाली बसायचं वर उठायचं, खाली बसायचं उठायचं.
दोघं बसू मग सोबत दोघं, पण तिचा आणि माझा संबंधच नाही तर का बरं?
हा नाही तुम्ही तुम्ही उठा बशा काढा, माझ्यावर प्रेम आहे ना तुमचं, काढा उठा बशा काढा आधी.
आ आणि जर पुन्हा बाबा जर काढली आणि पुन्हा जर तू वरडलीस तर मग काय करायचं?
मी नाही वरडणार, उठा बशा काढा आधी.
आ हा पण तिचा आणि माझा संबंधच नाही ना.
हा उठा बशा काढा. तुम्ही जर उठा बशा काढलं तरच मला कळणार आहे की तुमचं आणि तिचा संबंध, तुमचा आणि तिचा संबंध नाही तेव्हाच कळणार.
आ असू दे मग समज, मला काय करायचंय मग?
काय काय तुम्ही उठा बशा काढा.
आ असू दे समज मग, तुला धराय नाही काढणार मी सासऱ्याला फोन लावतो धर, मी सासऱ्याला फोन लावतो धर.
माझ्या मम्मीला फोन कराय, फोन द्या. माझ्या मम्मीला फोन लावीन मी. माझ्या मम्मीनेच आयफोन दिलाय तुम्हाला.
आ मी सासऱ्याला फोन लावतो ना, देऊ दे कोणी द्यायचंय ते, सासऱ्याचे पैसे कळलं ना?
हा सासरा सासूचा एवढं तर कळतंय ना.
हा मग लाव सासूला फोन लाव, देऊ का धर.
आ तुम्ही उठा बशा काढा. आ माझ्या आईपर्यंत जर गेलं तर आपलं परत परत मग काय रे, डिवोर्सच, पूर्ण डिवोर्स.
हा काय काय परत काय? हो दे मग, झाला तर झाला.
तुम्ही उठा बशा काढणार आहे का?
हा मग काढतो बरं आता काढतो म्हणालेस म्हणून एवढी काय, पण तिचा आणि माझा संबंध नाही, ऐकून घे नीट.
तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही उठा बशा काढा. हा हा उठा बशा काढा.
हा
हा
एक हा झाली बास, कंबर गेल अबो.
हा एक होय, अजून काढा, अजून काढा, अजून काढा उठा बशा.
हा म्हणजे हाणून चालू आहे काय आता तर काढीतच नाही, हो दे काय व्हायचंय ते.
आ बघा.
हा हा
आ पुन्हा मग हा अजून उठा बशा काढा, अजून काढा.
आता काढली ना, काढली ना, बरं अजून एक.
हा
I I bus bus bus, कंबर माय गेलं गेलं.
कंबर मोडायला लागली वय. आ एवढा मोठा बोजा बोकांडी घेऊन हिंडताना नाही कंबरट मोडलं खावा. आ हा तुला खावा नाही ना म्हणलं म्हणजे होत तुमचं तिचं होत.
तुला कधी नाही ना म्हणलं तसं मी बी कंबर मोडलं माझं म्हणून. हा फक्त मी आता टपू देईन.
आता कसं म्हणलं, आता कसं म्हणलं, आता कसं म्हणलं?
हा माणसं याय जायला लागले, तू रस्त्यावर कालवा करू नको, मी तुला इज्जत घालू नको माझी, तू पूजा पूजा माझी इज्जत घालू नको, तू गुढीत सांगतोय मी.
माणसं, त्या माणसांचं मला काही सांगू नका. हा तुम्ही मायना तुम्हाला इज्जत नाही आधीच, तुम्ही माझी इज्जत ठेवली नाही काय ग?
हा
माझं नशीब एवढं फुटकं मला वाटलं नव्हतं.
हा फुटकं अशी.
हम्म हा तेच म्हणलं बाई जर मला
तेच सांगायला लागलो तेव्हा ते बाय त्या मावशी आल्या इकडे साईडला इकडे हो मर खप ना तुझ्यावर.
काय करायचंय तुला?
हा का बस जायला लागलं ऐकायला काय आलं.
माझ्या जीव माझ्यावर जीव होय. ऐकू दे ना जगाला तमाशा बघू दे मी तुला ह्यानी हानी ना आता मग हा मग हा चल बघू दे बघू दे बायांनी बघू दे.
गप की. मी त्या बघ बघायला लागल्या त्या. मी तुला नीट सांगायला लागलोय, ग बस तू.
काय काय सांगायला लागलोय काय
काय तर घातलीस का नाही त्या काकू समोर इज्जत हाताना?
का?
त्या काक्या गावात करते ना आता.
काय काकू समोर त्यांचं त्यांच्या घरातलं त्यांना माहिती, माझ्या घरातलं मला माहिती.
हा नाही तेच म्हणलं ना आता त्या अख्ख्या गावात सांगते की त्या गणेशला त्या पूजानं मारलंय म्हणून. हा
मला बी तीच पाहिजे ना आता. हा दुसऱ्याच्या बाया सरळच आशा करून जाते तर तवा नाही.
सरळ अशी करून गेली ओळख ना पाळख.
हा मग मग कशी गेली सांगून गेली हात फिरवून जाते असं म्हणली का?
तेव्हा अरे पण माझी ओळखच नाही तिच्यासोबत, का मला भांडायला लागलीस तू बिना कामाचं पण?
बिना कामाचं आहे, बिना कामाचं भांडते काय
मग काय काय हा? तुला सांगितलं ना काय संबंध नाही काय नाही, रस्त्यावरच्या बाहेर काय मग काय अशी अशी करून गेली म्हणजे काय ओळख आहे का माझी तिच्यासोबत? हा
गपते म्हणून लय उग. हा
बरं बाकीच जाऊ तिकडं, ते बंद करते. बरं चल आपण पिक्चरला जाऊ. हा खरं.
हा खरं हा हा बर चालतंय.
हा हा चल.
तुमचं माझ्यावर खरं प्रेम आहे हा खरं
तुझी शपथ हवा, माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे आणि त्या बाईचा माझा काही संबंध नाही. तुझी शपथ.
बघा आ
सासू मरूच, सासऱ्याची नाही घेणार. सासरा आपल्याला जीव लावतोय ना,
माझी मम्मी लावत नाही.
नाही लावत. खडूस कोणी खडूस असे असे खडूस कोणी करते.
हा खडूसवाणी करते.
हा चल पिक्चरला जायचं आपल्याला. साडी घाल जरा चांगली.
हा पिक्चरला जाय.
हा हा
हम्म हा दुसरी तुम्ही येताना मग साडी शॉपिंग करणार ना?
आलाय शॉपिंग करू, सगळं करू आपण तिकडे. चल पिक्चर बिक्चर सगळं आपण बघू.
हा मग मग चला काही नाही. हा सगळं बघू चला ना.
हम्म चला.
तुम्हाला बी दाखव.